सावलीकरिता सावलीमध्ये असलेल्या हिरापूर टोल नाक्यावर पिऊन वाहन चालवत आहे, याच्यावर ड्रिंक अँड ड्राईव्हचा गुन्हा दाखल करून आपण उचित ते कारवाई करा. असं झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की भाऊ आम्ही कारवाई करतो, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आम्ही यांना घेऊन जातो. नाव विचारून घेतली. मी माझंही नाव सांगितलं, सन्मान्य राजूभाऊचंही नाव सांगितलं, सन्मान्य अमनजी अंडेवार, सन्मान्य सुनीलजी गुडे.
महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून आम्ही सावली तालुक्यातील हिरापूर टोलनाक्यावर जे शाखेचं उद्घाटन करण्यासाठी दिनांक सात एप्रिलला आम्ही गेलेलो होतो. सायंकाळी ते उद्घाटन झाल्यानंतर साडेसहा वाजता आम्ही तिथून परत निघालो. त्या दरम्यान एक ट्रक जे आहे आडवा तिडवा असा चालत होता, म्हणून आम्हाला असं वाटलं की बाबा हा ट्रक कुणातरी अपघात करेल, म्हणून आम्ही त्या ट्रकला अडवलं अडवलं आणि थांबवलं. तेव्हा लक्षात आलं की ट्रक ड्रायव्हर हा दारू पिऊन आहे आणि तिथं रेती भरलेली होती. आम्हाला असं वाटलं दोन नंबरची रेती आणि हे ट्रक ड्रायव्हर अशा प्रकारचा आहे, म्हणून आम्ही आर टी ओला फोन लावला. आमचे वाहतूक सेने जिल्हाध्यक्ष त्यांनी वा आर टी ओला फोन लावला. नंतर पोलीस निरीक्षक जे आहे तिथे सावलीचे त्यां त्यांच्याकडे फोन केला आणि त्याच्यानंतर ते घटनास्थळी उशिरा आले. पाऊण तासानंतर आल्यानंतर मग त्या सगळ्या गोष्टी झाल्या. याला ट्रक ड्रायव्हरला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले, त्याचे drunk and driver police case केली आणि आम्हाला परत जाण्यास सांगितलं. आता आमचा तिथे काही रोल नव्हता, पण या या याच्यावर दबाव टाकून या याला मारहाण करून ज्या पोलिसांनी याची सही एफ आर कॉपीवर घेतली आणि आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही पोलीस महानिरीक्षक भुजबळ साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे. सोबतच महाराष्ट्रातले गृ गृहमंत्री आणि आमचे महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे तक्रार केलेली आहे. कारण सदररक्षण आहे, खलनिग्रहण निग्रहण आहे, हे पोलिसांचं ब्रीद आहे आणि असं असताना सुद्धा हे जर चुकीच्या पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करत असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. याच्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली.
विनोद दिवाकर माधुरे, राहणार महाकाली कॉलनी, आनंदनगर, चंद्रपूर.
काय घटना झाली त्या दिवशी?
घटनास्थळवर नाही का मला मी म्हणलं तर गाडी चालवत होतो, तर गाडी चालवताना मी दारू पिऊन होतो. तर नाही का समोर माझी गाडी यांची होती भाऊ लोकाची, तर नाही का यांनी थांबवले, अडून म्हणले तू दारू पिऊन आहे, साईडले लाव म्हणे. तर साईडले लाव म्हणलं तर मी साईडले लावलो. साईडले लावल्यानंतर नाही का यांनी म्हणे पोलीसवाल्याला फोन तरी लावू, नाही तर आर टी ओला फोन लाव, याला थोडं अंदर तरी देणार याने, नाही ते कोणाला ठोकून देणार म्हणून नाही का. तर मग नाही का याने फोन लावले होते, पण घटनास्थळवर त्यांनी टायमावर आले नाही. मग पावणे सात या सात वाजता नाही का तर तेवढ्यामध्ये नाही का एक ॲटोवाल्यानं नाही का माझ्या गाडीले मागा आणून ठोकला. ठोकला तर नाही का तेवढ्यात पोलीसवाले आले. मग पोलीसवाले आले तर आले, तर मी दारू पिऊन होतो तर मला नाही का तिथं माझ्या गाडीपाशी बी मारले, मग ठाण्यामध्ये नेऊन बी मारले.
मग माझ्यावर केस तर लावले, मग ड्रिंक अँड ड्राईव्हचे केस लावले न. हे भाऊचे नावं तर मला माहीत नव्हते. हे भाऊले फोन करून विचारले, भाऊनं म्हणे तुम्ही फोन केले होते, तुमचे नावं सांगा म्हणे. तर यांनी नावं सांगले असेल तर यांचे नावं बिवं नाही का, मग नाही का पंचनामा यांच्या नावानं केले न नाही का माझ्यानं जोर जबरदस्ती साईन घेतले. म्हणलं तर मी साईन नाही करत म्हणलं तरी नाही का मला कनपटा शेकले तोंडावर, ते माझ्या ओठ पूर्ण सुजवून टाकले त्यांनी. तर मग नाही का जबरदस्ती अजून मारते म्हणून मी साईन मारून दिलो. ते जोरानं गाडीमधून बसून होतो ना, तर जोरानं खिचले तर नाही का लचकला, स्टेअरिंग पकडलं होतं जोरानं, तर त्याने खिचले होते मग पोलीसवाले.
कोण खिचले?